गाईज, मी तुम्हाला वरणाची रेसिपी दाखवते, जी मसूर डाळ आणि मूग डाळ यांची मी वरण बनवते. तर सॉरी, मी फोडणी टाकून घेतली आधीच, दाखवते तुम्हाला. तर मी यामध्ये टाकलं आहे लसूण, एक हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि टोमॅटो. तर मला फक्त दोन ते तीन जणांसाठीच करायचं आहे, म्हणजे छोटेच आहेत आमच्या घरात, त्यांच्यासाठी वरण बनवते. तर मी मूग आणि मसूरची डाळ शिजवून घेतलेली, त्यात थोडीशी हळद पण टाकली, चवीपुरते मीठ टाकलेलं आहे आणि हळद. तर हे चांगलं वाफवून झालं ना टोमॅटो, तर मी यामध्ये ॲड करेल डाळ जी आपण शिजवून घेतली. ॲड करते आपली डाळ. तर स्मॅश करून घेते, तुम्ही बघू शकता आता खूप छान डाळ बनेल आपली, म्हणजे वरण. बघू शकता मी हे डाळ चांगली स्मॅश करून घेतली. आता यामध्ये इतकीशी मी डाळ घेतली होती, तर पाणी ॲड करते आता. बघू शकता मी ॲड करते. तर आपण एक उकळी काढून घेऊया, तर आपलं मस्त असं वरण बनेल. आपलं वरण बघू शकता तुम्ही, उकळी झालेली आहे आणि पूर्ण आपली डाळ स्मॅ स्मॅश झालेली आहे, त्याच्यामुळे खूप छान झाली, यम्मी टेस्टी लागते. मी आत्ताच थोडंसं पाहिलं.